पुणे ते कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी रस्त्याची कामे चालू आहेत. रस्त्यात जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून अनेक अपघात होत आहेत. सुविधांची कमी आहे. स्थानिकांना टोल माफ केले जात नाहीत, तरी देखील महामार्ग प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि टोल वसुली मात्र जोरात सुरू आहे. त्यामुळे रस्ता चांगला नसेल तर टोल का द्यायचा असा सवाल करत सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आणेवाडी टोल नाक्यावर टोलबंदी आंदोलन करण्यात आले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश जाधव, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह विराज शिंदे, जयदीप शिंदे, प्रताप पिसाळ, समिता गोरे, अल्पना यादव, मालन परळकर, रजिया शेख, आसावरी शिंदे, धनश्री मालुसरे, काशीनाथ पिसाळ, अजिंक्य शिंदे, मोहन बर्गे, राजेंद्र शेलार, बाबासाहेब कदम, जगन्नाथ कुंभार, बाबूराव शिंदे, विलास पिसाळ, नरेश देसाई यांनी आंदोलनात सहभाग घेऊन टोल न घेता गाड्या सोडायला भाग पाडले. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, Shivshahi News, सातारा.
अरे तुम्हाला खरंच लाडक्या बहिणीची आणि लाडक्या भावाची काळजी असेल तर या लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावाला या रस्त्यातनं म्हणजे ॲक्सिडेंट होताना वाचवा. इथं त्यांचे जीव धोक्यात आहेत. हे पहिले रस्ते नीट करा आणि नंतरच तुम्ही लाडकी बहीण आणि लाडके भावाचे जे अति प्रेम असल्यागत मिरवा. असे आम्ही या ठिकाणी जोपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती आणि जोपर्यंत हे रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत काँग्रेसतर्फे या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली आहे आणि असं आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे की टोल यांनी या सरकारने घेऊ नये. जोपर्यंत हे पूर्ण काम होत नाही आणि तोपर्यंत हे टोल मुक्तीचा आदेश निघत नाही तोपर्यंत आज आम्ही आज दिवसभर या ठिकाणी इथे थांबत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.